शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या सर्वपक्षीय तिरंगा रॅली दरम्यान आज दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता Pachora शहरातील हुतात्मा स्मारक येथे भारतीय सैन्य दलातील सैनिक चंदू चव्हाण यांनी आमदार किशोरआप्पा पाटील यांची भेट घेत झालेल्या अन्यायाबाबत माहिती देत अन्याय दूर व्हावा यासाठीचे निवेदन दिले. यावेळी आमदार किशोरआप्पा पाटील यांनी सर्व घटनाक्रम ऐकून घेत संवैधानिक मार्गाने आपल्या मागण्या मांडाव्यात व न्याय मागावा, तसेच आपण दिलेले हे निवेदन वरिष्ठांपर्यंत पोहोचवू व न्याय मिळवून देण्यासाठीचा प्रयत्न असेल असे आश्वासन दिले.
नमस्कार आप्पा साहेब, तुम्ही माझ्यासाठी गावामध्ये गावामध्ये केलंय, सत्कार केला, सर्व गोष्टी केल्या, मी आभार व्यक्त करतो.
सर, हे निवेदन घ्या.
पण साहेब, तुमच्याकडनं एक अपेक्षा आहे आम्हाला. मुख्यमंत्री साहेबांना मी पत्र देऊन देऊन थकलोय, विज्ञापन देऊन देऊन थकलोय. मला रक्षा मंत्रालयाकडून बी पत्र आलेलं आहे की तुझी चौकशी चालू आहे म्हणून. आता आपल्या महाराष्ट्रामधनं खासदारांचे सतरा खासदारांचे पत्र गेले साहेब, आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये असे भरपूर सैनिक आहेत, त्यांचं दुःख एकदम वाईट आहे, भयानक आहे. ते माहितीचे ते ते बोललेच तुमच्याशी, ते बाबा गुस्सावलचे हा कापडण्याचा, असे असंख्य सैनिक आहेत साहेब. आम्हाला आशा आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंट त्याच्यामध्ये दखल घेईल. आर्टिकल एकवीस प्रमाणे त्यांना राज्य सरकारमध्ये न्याय भेटायला पाहिजे, पेन्शन भेटायला पाहिजे, काहीतरी द्यायला पाहिजे. ते जवान असेच फिरतायत साहेब. आमची ही आशा आहे तुमच्याकडनं. ते निवेदन मध्ये लिहिलंय सर्व तसं तरतूदमध्ये की या या गोष्टी जवानांना पनिशमेंट देते व्हिडिओ आधी जवान या
या इकडे या. आप्पासाहेब इकडे. या. आप्पासाहेब.
तिकडनं एक फोटो घेऊन
या हो, या इकडे हो, या.
हा, या एक मिनिट, मला येऊ दे.
हे भाऊ यांनी बारा वर्ष सेवा केली.
तिकडनं येणार असं घ्या. चला सरका थोडं, असं सरका. हा, सरकून घ्या.
आम्हाला भेट घालून द्या साहेब, आप्पा साहेब, एवढी आशा
आपल्या याच्यामध्ये गॅप थोडं सरकून घ्या ना सर.
या ना बाबा, तुम्ही बी या, सर्व फोटो काढून घ्या आमच्या.
आता जरा
भारत माता की जय, भारत माता की जय, इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद, जय जवान जय किसान, जय जवान जय किसान. आप्पासाहेब एक ग्वाही द्या, फक्त भेट करून द्या आप्पासाहेब, उपोषण करून थकलोय आम्ही.
आप्पा, आमची एकच विनंती आहे. अनेक दिवसांपासून चंदू चव्हाण पाकिस्तानमधनं आल्यानंतर अनेक दिवसांपासून आंदोलने या भारत देशामध्ये करत आहे. भारत देशाची सेवा म्हटली म्हणजे आजची जी परिस्थिती भारतची सिस्टम खूप खराब झालेलं आहे. अधिकाऱ्यांकडे जातो, अधिकारी उर्वाउर्वीचं उत्तर देता, हा आमचा प्रश्न नाही, केंद्राचा प्रश्न आहे. राज्याचा मुख्यमंत्री सांगतो हा राज्याचा प्रश्न नाही, हा प्रधानमंत्री रक्षामंत्रीचा प्रश्न आहे.
केंद्रांचा आहे,
परंतु लाखोच्या हिशोबाने हे जे जवान पीडित आपल्या देशामध्ये फिरत आहे तर यांना कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे. कुणाची नोकरी पाच साल झालेली, कुणाची पंधरा साल झालेली, कुणाची एकोणावीस वर्ष झाली, यांना पेन्शन सुद्धा नाही, यांना कुठलंही बेनिफिट नाही. यांचा मुलाबाळांचं परवरिश कसं होईल? लाखोंच्या हिशोबाने हे जे army, B S F, C R P F, C I S F, I T B P, सशस्त्र सेना, आसाम रायफल, सर्व जवान म्हणजे अधिकाऱ्यांनी अन्याय करून यांना घरी पाठवलं.
भेट घालून द्या, भेट घालून द्या, मी थकलोय.
म्हणून एक वेळेस आपली बैठक झाली पाहिजे.
आता माझं बॅनर तोडून टाकलं. हो
आज Pachora तालुक्यातील सर्व पक्षीय आणि देशप्रेमी लोकांची या तिरंगा रॅलीच्या निमित्तानं उपस्थित सर्व बडतर्फ, सस्पेंड, वेगवेगळ्या कारवाया झालेले जे काही जवान जिल्ह्याभरातून आज या ठिकाणी आलेले आहेत, मला त्यांनी त्यांच्यावर असलेली आपबीतीचं निवेदन मला दिलेलं आहे. मी आपल्या साक्षीने या निमित्तानं सांगतो की आपले सगळे विषय मला असं वाटतं की संविधानिक मार्गाने आमच्यापर्यंत मांडले पाहिजे. आज ह्या देशाच्या जवानांच्या सन्मानार्थ ही रॅली काढलेली आहे आणि अशा रॅलीमध्ये आपण वेगवेगळे फलक आपल्या छातीवर लावून वेगळ्या पद्धतीचं चित्र निर्माण करण्यापेक्षा मी आपल्याला खात्री देतो, बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेप्रमाणे संविधानिक अनेक मार्ग आहेत. असा एकही प्रश्न या राज्यात आणि देशात नाही की तो सुटत नाही. तुम्ही असं कुठलंही चूक केलेलं नाही. मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, चंदू या ठिकाणी आहे. जेव्हा तो चुकीने पाकिस्तानमध्ये शिरला त्याला परत आणण्याच्यासाठी मी काय केलेलं आहे हे तो स्वतः सांगेल. त्याच्यामुळे जे काय घडलेलं असेल ते बाजूला ठेवून आपल्यावर जे जे काही अन्याय झालेले असतील ते संविधानिक पद्धतीने आमच्यापर्यंत मांडा. मी आपल्याला खात्री देतो की या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्यापर्यंत हा प्रश्न नेऊन देशाचे संरक्षण मंत्री आदरणीय राजनाथ सिंग साहेब असतील किंवा गृहमंत्री आदरणीय अमितजी शहा साहेब असतील यांच्यापर्यंत आपल्याला हा प्रश्न नेऊन, पण तो शांततेच्या मार्गाने, चुकीच्या मार्गाने नेला तर आपण पुन्हा पश्चाताप कराल असं मला वाटतं. त्याच्यामुळे संविधानिक मार्गाने आपण हा प्रश्न तडीस नेण्याचा प्रयत्न करू. मी आपल्याला खात्री देतो, आपण जरी सैनिक असाल तरी मी देखील एक पोलीस सैनिक होतो. त्याच्यामुळे आपल्याला खात्री देतो की आपण काळजी करण्याची आवश्यकता नाही. आपल्यावर झालेला अन्याय हा निश्चितपणे दूर करण्याचा प्रयत्न मी करेल अशी ग्वाही आपल्याला आजच्या या सुंदर अशा दिनी आपल्याला देतो. आपलं निवेदन मी स्वीकारलेलं आहे. तात्काळ या निवेदनावर माझं पत्र तयार करून माननीय मुख्यमंत्री महोदयांपर्यंत आपले विषय पोहोचेल अशी ग्वाही आपल्याला या निमित्तानं देतो. आपल्याला विनंती करतो आपण शांततेच्या मार्गाने घरी जाऊ. धन्यवाद.
आप्पासाहेब, मी आभार व्यक्त करतो तुमचा, आभार व्यक्त करतो आप्पासाहेब.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
फक्त एकच आमची आशा आहे की आम्हाला जय किसान, जय जवान, भारत माता की, भारत माता की.
यस यस.
पोलीस प्रशासनाने जे आमचं बॅनर छापलंय, फाटलेलं आहे, ते बी मला भरून द्यावं. नाही तर मी आता परत पोलीस स्टेशनला बसावं लागेल मला. माझ्याजवळ भीक आहे, माझ्याजवळ काहीच नाही आहे, एक रुपया नाही.
आम्हाला पैसा देत नाही, पैसा देत नाही कोणी.
उधार घेऊन घेऊन आम्ही आंदोलन करत फिरतोय.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.